ठरलं तर मग या मालिकेच्या 9 एप्रिलच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली आता छानपैकी गुढीपाडव्याची तयारी करत असते, सुंदरपैकी रांगोळी काढते आणि आतमध्ये सगळी तयारी करण्यासाठी आत येते. तोपर्यंत अर्जुन आणि इकडे अश्विन दोघंजण गुढी उभारत असतात. अस्मिता बसून ऑनलाईन शॉपिंग करत असते. प्रताप म्हणतो, चला चला घरच्या सगळ्यांनी कामाला हातभार लावा की. अस्मिता म्हणते, सगळे तर काम करतायत, मी पण शॉपिंगच करते. प्रताप म्हणतो, तेच तर मी सांगतोय, घरच्या सगळ्यांनी कामं करा, चला चला लवकर, असं म्हणत अस्मिताला टोमणा मारतो. मग आता इकडे कल्पना म्हणते, सायली इथली सगळी तयारी झाली, जा बरं तू सुद्धा आवरून घे, साडी बदलून घे. आता मात्र अस्मिता म्हणते, आले हां, मी पण पूर्णाजीच्या रूममध्ये आहे. आणि काम टाळणारी अस्मिता ताबडतोब पूर्णाजीच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता सायली सुंदरपैकी तयार होते, छानपैकी पूर्णाजीने दिलेली साडी नेसते, छान साज शृंगार करते आणि सायली खूप भारी दिसत असते. आता सगळेच जण इकडे गुढीची उभारणा करण्यासाठी बाहेर येतात. सगळी तयारी ऑलरेडी सायलीने करून ठेवलेली असते आणि आता सगळेजण गुढी उभारण्याची तयारी करत असताना सायली सुंदर तयार होऊन बाहेर येते. सायली एकदम नक्षत्रासारखी छान दिसत असते. त्याच वेळेला कल्पना म्हणते, सायली अगं ही साडी तुला किती छान दिसते आहे, एकदम तुझ्या अंगावरती ही साडी खुलूनच दिसते आहे, असं म्हणत कल्पना तिचं मनापासून कौतुक करते आणि आता तिला नजर नको लावायला म्हणून काजळसुद्धा लावते. सायली चक्क लाजते. आता इकडे प्रताप म्हणतो, चला चला उशीर व्हायला नको, मुहूर्त टळायला नको, गुढीची उभारणा करून घेऊया बरं. सगळेजण छानपैकी आता गुढीची उभारणा करणार, तितक्यात तिथे तयार करून ठेवलेली गुढी आता पडणार असते आणि ही पडणारी गुढी एकाच वेळेला अर्जुन सायली पाहतात आणि आता त्या गुढीला न पडण्यासाठी दोघंजण एकदम खाली धावतात आणि गुढी पकडतात. गुढी खाली पडण्यापासून दोघांनी वाचवलेली असते आणि फायनली खूप मोठा अनर्थ टळलेला असतो. मग सायली अर्जुन दोघंजण मिळून ती गुढीवरती व्यवस्थित आता उभी करून ठेवतात. प्रताप म्हणतो, बरं झालं, गुढी जर खाली पडली असती ना तर खूप मोठा अनर्थ झाला असता. पूर्णाजी म्हणते, खरंच आहे, खूप मोठा अनर्थ टळला. यावरती मग मात्र कल्पना म्हणते, सायली अर्जुनचे हात जिथे एकत्र येतात ना तिथे कोणताही अनर्थ होण्याची कोणतीही शक्यता नसते, असं म्हणत कल्पना दोघांचंही कौतुक करते. अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतच बसतात. नंतर आता सायली आणि अर्जुन गुढीची पूजा करतात. कल्पना म्हणते, आज न गुढी उभारण्याचा मान अर्जुनचा आहे आणि सोबत सायली तू सुद्धा त्याला साथ देशील, असं म्हणत दोघं जण मिळून छानपैकी गुढीची उभारणा करतात. गुढीची उभारणा होते, सगळेजण पाया पडतात आणि आता सगळेच जण एकमेकांना कडुलिंबाचा प्रसाद द्यायला लागतात. त्यावरती मग मात्र अस्मिता म्हणते, या दोघांना पण कडुलिंबाचा प्रसाद खायला सांग, नाहीतर मला एकटीलाच प्रसाद खायला लागेल. यावरती आता सायली अर्जुनला कडुलिंबाचा प्रसाद देते आणि अर्जुन कडुलिंबाचा प्रसाद सुद्धा गोड मानून पटकन खाऊन टाकतो. असं म्हणत आता मात्र अस्मिता म्हणते, बघितलंस, याने कडुलिंबाचा प्रसाद सुद्धा पटकन खाऊन टाकला, असं म्हणत सगळेजण अर्जुनला चिडवत असतात. त्यावरती कल्पना म्हणते, आज आज ना, आज अर्जुन तू कामाचं काही टेन्शन घेऊ नको, तू बाहेर कुठे जाणार नाही आहेस ना, आज आपल्याला गुढीपाडव्याची घरीच सगळ्यांनी मिळून आता छान एन्जॉय करायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो नाही, आज माझं महत्त्वाचं काम आहे. यावरती प्रताप म्हणतो काम? अरे आज कसलं आलंय काम तुझं? यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे मी बाहेर तर नाही जाणार आहे, पण माझा एक महत्त्वाचा क्लायंट घरी येणार आहे. यावरती प्रताप म्हणतो क्लायंट आणि घरी? आजवर तसं कुणी तुझा क्लायंट घरपर्यंत आलेला नाहीये. आता मात्र इकडे अर्जुन म्हणतो हो, माझा क्लायंट खूप खास आहे आणि आता थोड्याच वेळात तो येईल. विमल हे बघ, तिला ना म्हणजे फक्त आणि फक्त फ्रूट सॅलड किंवा असं सॅलड चालतं, ब्लॅक कॉफी लागते, सगळी तयारी करून ठेवा, हेल्थ कॉन्शियस आहे माझा क्लायंट. यावरती विमल म्हणते दादा तुम्ही काळजी करू नका. आता मात्र इकडे प्रताप म्हणतो अरे तू आत्तापर्यंत इतक्या कोणत्या क्लायंटची खातिरदारी केलीच नाहीस कधी, मग नक्की झालंय तरी काय, आहे कोण क्लायंट? अरे बोल तरी. पण अर्जुन क्लायंट कोण आहे हे सांगायला तयार नसतो. फायनली क्लायंट म्हणजेच अर्जुनची मैत्रीण मन्या ही समोर येऊन उभी राहते आणि आता सगळेजण अर्जुनला विचारत असतात इतका खास क्लायंट कोण आहे. त्यावरती आता मन्या म्हणते इतका खास क्लायंट म्हणजे माझ्याशिवाय कोण असणार आहे, असं म्हणत अर्जुनची मैत्रीण मन्या, अर्जुनची बालपणीची, अर्जुनची कॉलेजची मैत्रीण मन्याची एंट्री होते आणि आता अर्जुन तिला पाहतो आणि मन्या असं म्हणत धावतच तिला जाऊन भेटतो, तिला कडकडून मिठी मारते, ती सुद्धा जुजू जुजू असं म्हणत अर्जुनला मिठी मारते. आता सायलीच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. दोघांचं बॉन्डिंग, दोघांचं एकमेकांसोबत भेटणं हे सायलीला काही आवडत नाही आणि तिथूनच तिची चिडचिड चिडचिड चालू होते. आता मात्र मन्याला सगळे घरातले ओळखत असतात. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते अगं काय किती दिवसांनी आलीस तू इकडे. यावरती आता अश्विन म्हणतो US वरून कधी आलीस? तर मन्या सांगते हल्लीच आलेली आहे. आणि प्रताप म्हणतो अगं किती दिवसांनी तुला पाहतोय. यावरती मन्या म्हणते हो तर मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना किती दिवसांनी पाहते असं म्हणत ती आता अर्जुनच्या जवळच उभी असते. सायलीचा मात्र तिथून मूड ऑफ होतो. त्यावरती कल्पना म्हणते चला चला अर्जुन सकाळपासून तुझी वाट पाहतोय हो, माझं क्लायंट येणार आहे, माझा क्लायंट येणार आहे, आम्हाला काही कळेच ना कोण क्लायंट आहे ते. अस्मिता म्हणते अगं तू तर पहिल्यापेक्षा खूप सुंदर दिसायला लागलेस, एकदम एकदम ब्युटिफुल असं म्हणत अस्मिता तिची तारीफ करते. प्रताप म्हणतो चला चला आपण सगळ्यांनी घरात जाऊया, घरात बसून गप्पा मारूया. मग सगळेजण घरामध्ये जातात. सायली एकटीच बाहेर थांबते आणि ती विचार करते मन्या कोण आहे ही मन्या आणि एवढं काय जवळीक करायची, आणि तिचा मूड तिथून ऑफ होतो. हे सगळं विमल बघते आणि विमल म्हणते सायलीताई अहो आत येत आहे ना? सायली म्हणते हो विमलताई तुम्ही वा पुढे, मी येते आत. विमल विचार करते सायलीताईंना अचानकपणे झालं तरी काय, असा का त्यांचा चेहरा उतरलेला आहे, असा विचार करत विमल आता आतमध्ये निघून जाते. मग सगळेजण आतमध्ये येतात, मन्यासोबत गप्पा मारतात. त्यावेळेला कल्पना म्हणते काय ग म्हणजे आम्हाला तर वाटलं तू विसरूनच गेलीस. पूर्णाजी म्हणते हो की, म्हणजे आधी आपल्याकडे रोज येणारी मुलगी आज किती वर्षांनी मी तिला पाहते आहे. यावरती मन्या म्हणते नाही नाही, म्हणजे ना मला तुमची आठवण येणार नाही असं कधी झालंय का? मला तुमची आठवण नेहमीच यायची. मी ना कल्पू मामीला फोनसुद्धा केला होता, त्या दिवशी मला एक रेसिपी हवी होती, हो ना कल्पू मामी? आता मात्र सायली अधिकच चिडते, काय कल्पू मामी, म्हणजे हिला कल्पू मामी बोलायचा अधिकार तरी कोणी दिला? काय जुजू, काय मन्या, काय नाव ही, आणि ही आत्ता अचानक टपकली तरी कुठून? यावरती कल्पना म्हणते हो हो, म्हणजे तिने ना मला फोन करून रेसिपी विचारली होती खरी, पण ती तिकडे असल्यामुळे USला आपली काही तिच्यासोबत गाठभेट होत नव्हती. यावरती पूर्णाजी म्हणते हो तर. आता मात्र इकडे मन्या सांगते पूर्णाजी मला पण तुझी खूप आठवण यायची हं, पूर्वाजी तुला माझी आठवण यायची की नाही? यावरती पूर्णाजी म्हणते हो ग, तू तर माझी लाडकी होतीस. मन्या म्हणते पूर्वाजी लाडकी होतीस की आहे, काय बोलायचं तरी काय तुला? यावरती पूर्णाजी म्हणते अगं म्हणजे तू माझी लाडकी आहेस, असं म्हणत पूर्णाजी तिला आता जवळ घेते. सायलीला कळत नाही एवढं हिचं सगळ्यांशी बॉन्डिंग चांगलं, घरच्या सगळ्यांशी हिचं बॉन्डिंग चांगलं, म्हणजे ही आधीपासून या घरामध्ये नक्कीच येत असणार आहे. त्यावरती आता मात्र इकडे पूर्णाजी म्हणते अचानक इंडियामध्ये येण्याचं काम तरी कसं केलंस, काही महत्त्वाचं काम आहे की असंच काही भेटायला आलीस? असं म्हणत सगळेजण तिला आता प्रश्नांचा भडीमार करत असतात. आणि आता त्याच वेळेला अर्जुन म्हणतो काय तू तुझ्या आयुष्यात पुढे गेलीस की नाही, समवन स्पेशल? यावरती मग मात्र मन्या म्हणते नाही नाही, माझ्या आयुष्यात तसा अजून समवन स्पेशल कुणी आलेला नाही आहे, असं म्हणत आता ती प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळते. सायलीला आता अजूनच राग येतो. आणि त्याच वेळेला कल्पना म्हणते हो तर तुमच्या दोघांची मैत्री अगदी खास, दोघंजण एकमेकांशी किती घट्ट मैत्री, कॉलेजपासूनची तुमची मैत्री. यावरती मन्या सांगते हो मी अजूनही अर्जुनचा कान तसाच पिळू शकते हो अर्जुन, असं म्हणत ती अर्जुनचा कान पिळते. दोघांची थट्टा मस्करी चालू असते. सायलीला एकटीलाच हे आवडत नसतं. सायली रागारागाने त्या मन्याकडे पाहत असते. त्याच वेळेला अस्मिता म्हणते मन्या म्हणजे तू कॉलेजमध्ये असताना खूप स्मार्ट दिसायचीस, पण त्यापेक्षा आत्ता तू जास्त स्मार्ट दिसतेस ग, किती छान दिसतेस तू, असं म्हणत अस्मिता तिचं कौतुक करत असते. असं म्हणत असतानाच इकडे आता सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालू असतात. सायलीला मात्र आता राग राग येत असतो, म्हणजे यांचं माझ्याकडे लक्षच नाहीये, काय चाललंय तरी काय. त्यावरती अर्जुन म्हणतो खरं तर मन्याची इथे एक खूप महत्त्वाची केस आहे. यावरती प्रताप म्हणतो हो तू म्हटला होतास ना, अगं मन्या तुला माहिती आहे का सकाळी तू येणार म्हणून माझा क्लायंट येणार आहे, ही तयारी करा, माझा क्लायंट येणार आहे ती तयारी करा, असं म्हणून अर्जुनने घर डोक्यावरती घेतलं होतं. यावरती अर्जुन म्हणतो हो ती माझी क्लायंट म्हणूनच इथे आलेली आहे, तिची एक केस आहे, त्या संदर्भात ती केस मी लढणार आहे. म्हणजे मन्याची इंडियामध्ये एक प्रॉपर्टी आहे आणि ती प्रॉपर्टी काही गुंडांनी काबीज केलेली आहे, त्यांच्यात काही डिस्प्यूट चाललेले आहेत, म्हणून ही केस कोर्टामध्ये आहे आणि मन्याच्या बाजूनी मी हे केस लढणार आहे. त्या संदर्भात मन्या इकडे आलेली आहे, तिला ती प्रॉपर्टी मिळवून देण्यासाठी मीच तिची वकिली करतोय, असं म्हणत अर्जुन आता माझी क्लायंट माझी क्लायंट मी तिला का म्हणत होतो हे सगळं सगळं समजावून सांगतो. अश्विन म्हणतो, अच्छा म्हणजे तू इकडे महत्त्वाच्या केस संदर्भात आलेली आहेस. मन्या सांगते हो, आणि इकडे आल्यावरती जुजूशिवाय दुसरी माझी मदत कोण करणार, कारण इंडियामध्ये जुजूशिवाय इतकं जवळचं माझं असं कोणीच नाही आहे ना. असं म्हणत आता इकडे मन्या आणि जुजू म्हणजे अर्जुन यांचं छानपैकी बॉन्डिंग चाललेलं असतं. सगळेजण हे बॉन्डिंग एन्जॉय करत असतात, त्यांच्या गप्पा टप्पांमध्ये सामील होतात. चिडलेली असते ती फक्त एकटी सायली. सायलीला या दोघांचं बॉन्डिंग काही आवडतच नसतं, पण अर्जुनचं यावेळेला सायलीकडे लक्षच नसतं, तो सायलीकडे पाहतच नाही. आणि आता मन्याला विचारत असतो, काय म्हणजे फॉरेनला जाऊन कोणता मुलगा वगैरे? मन्या म्हणते, नाही म्हटलं ना मी तुला, माझ्या आयुष्यात तसं कुणी नाहीच आहे, पण तू तर तुझ्या आयुष्यामध्ये एकदम पुढे निघून गेलास. यावरती अर्जुन म्हणतो, हो आता स्वतःची फर्म वगैरे उघडलेली आहे. असं म्हणत अर्जुन आता पुढे काही बोलणार, सायलीला वाटतं आता माझी बायको म्हणून हा ओळख करून देईल, म्हणून सायली छानपैकी हार वगैरे ठीक करते, साडी ठीक करते आणि समोर येते की आता माझी बायको म्हणून हे ओळख करून देतील. पण अर्जुन उभा राहतो आणि चल मन्या, आपल्याला केस संदर्भात महत्त्वाचं बोलायचं आहे ना, आपण स्टडी रूममध्ये राहूया. विमल, हिचं काही कॉफी वगैरे आहे ना, ब्लॅक कॉफी, ही स्टडीमध्येच आणून दे. म्हणजे मन्या दुधाची कॉफी अजिबात पित नाही, मला सुद्धा ब्लॅक कॉफीच आणून दे. असं म्हणत तो आता आतमध्ये स्टडी रूममध्ये जायला निघणार, तितक्यात त्याचं लक्ष सायलीकडे जातं. मग तो मागे वळून म्हणतो, हां एक काम करा, आत्ता ना इतक्यात जेवण नको आहे, जेवण आपण नंतर जेवूया, 2 ब्लॅक कॉफीज पाठवा आमच्या स्टडी रूममध्ये. असं म्हणत तो सायलीची ओळख पण करून देत नाही, उलट सायलीला आता मन्यासाठी 2 ब्लॅक कॉफी द्यायला सांगतो. सायली आता एकदम तोंड तिचं पडतं, म्हणजे बायको म्हणून माझी ओळख तर करून दिली नाहीच, मला फक्त ब्लॅक कॉफी आणायला सांगितली, आले कशाला ही मन्या इथे. आता मात्र अर्जुन आणि सायली दोघं जण स्टडी रूममध्ये निघून जातात. सायली ब्लॅक कॉफी करण्यासाठी किचनमध्ये जाते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, काहीही म्हणा, पण या पोरीचा अर्जुनवरती खूप जीव होता ना, म्हणजे कॉलेजमध्ये असताना किती अर्जुनची काळजी घ्यायची, अर्जुनवरती तिचा जीव होता हे आपल्या सगळ्यांना माहिती होतं. आता सायलीचा अजून जळफळाट होतो, म्हणजे ही मन्या इथे आले कशाला कडमडायला, असं म्हणत सायली मनातल्या मनात चिडते आणि आता सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. सायली कॉफी करण्यासाठी किचनमध्ये असते आणि ती विचार करते, एरवी तर ह्यांना दुधाची कॉफी लागते, रोज माझ्या हातची दुधाची कॉफी पितात, आज काय काळी कॉफी प्यायची आहे ह्या मन्यासोबत. आणि ती टोकून टोकून स्टडी रूममध्ये पाहत असते. स्टडी रूममध्ये अर्जुन आणि मन्या दोघं जण आता स्टडीबद्दल कमी आणि एकमेकांशी गप्पा टप्पा हसून खेळून जास्त बोलत असतात. सायलीला हे काही सहन होत नाही, काय या मन्यासोबत गप्पा मारतायत काय माहिती, असं म्हणत रागारागात ती अर्जुन आणि मन्याकडे पाहत असते आणि चाललंय काय ह्यांचं, एवढ्या काय गुलुगुलू गप्पा, काय मन्या काय जुजू काय, असं म्हणत चिडलेली सायली दोघांकडे रागारागात पाहते. पण ती इतकंच करून थांबत नाही, तर ब्लॅक कॉफी ती बनवून आणते, ब्लॅक कॉफी बनवून आणते आणि आता ती मनातल्या मनात विचार करते की अशा पद्धतीने ही ब्लॅक कॉफी मी त्या मन्यावरती सांडते. आणि आता ती सगळं मनातल्या मनात इमॅजिन करत असताना तिथेच उभी असते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही अशी कॉफी घेऊन किती वेळ उभे राहणार, ठेवा ती कॉफी, हात दुखला असेल ना तुमचा. मग आता सायली ती कॉफी ठेवते, पण सायली कॉफी ठेवून नाही तर तिच्याच नजरेसमोर अर्जुन आणि मन्या या दोघांचं लग्नच लागलेलं दिसत असतं. म्हणजे ती एका कोपऱ्यात उभी राहून हे लग्न पाहते, डोळे पुसते, रडत असते आणि अर्जुन आणि मन्या लग्न करतायत हे ती आता स्वप्नात बघते. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि मन्या स्टडी रूममध्ये बोलत असतात. त्यावेळेला मन्या म्हणते, अर्जुन म्हणजे हे बघ, मला असं वाटत होतं की तू लग्न तर एखाद्या स्मार्ट मुलीसोबत करशील, कारण कॉलेजमध्ये असताना मी तुला खूप आवडायचे, पण बायको तर तू एकदम. यावरती अर्जुन म्हणतो, हळू बोल हळू बोल, काय बोलतेस? आणि सायली हे सगळं ऐकत असते. म्हणजे कॉलेजमध्ये असताना ही मन्या अर्जुनला आवडायची हे सायलीला समजतं आणि सायलीला खूप वाईट वाटतं. सायलीच्या डोळ्यामधले अश्रू काही थांबतच नाहीत. आता या मन्याच्या येण्यामुळे सायली अर्जुन अधिकच जवळ येणार का, सायली आपलं प्रेम व्यक्त करणार का, पाहणं रंजक ठरणार.